तर वैष्णवीचा दीर आणि सासऱ्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वैष्णवीची सासू, पती आणि नणंदेला एक दिवसाची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. दीर आणि सासऱ्याला उशिरा अटक केलेली आहे, त्यामुळे त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर सासू, पती आणि नणंदेला एक दिवसाची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे.
तेवीस तारखेला लग्न झालेलं आहे. तेवीस तारखेनंतर मुली ह्या वैष्णवीच्या नावाची तेवीस दोन हजार तेवीसला लग्न झाले. तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी तिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला? वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. पाचही आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे.